नमस्कार. आज आपण एका विशेष स्रोतावर बोलणार आहोत, स्वामी संदेश, मनःशांतीचा बुधवार. यातले काही महत्वाचे विचार आपण बघूया. या स्रोतामध्ये ना स्वामी समर्थांनी बुधवारी मनःशांतीसाठी खास संदेश दिला आहे, त्याचा उल्लेख आहे.
हो, बरोबर.
आणि आपल्याला माहिती आहे की बुधवार म्हणजे बुधग्रह, बुद्धी, संवाद आणि कधीकधी आध्यात्मिक जागृतीसाठी पण महत्वाचा मानला जातो हा दिवस.
अगदी.
त्यामुळे स्वामींसारख्या गुरूंचे शब्द, त्यातही बुधवारी आलेले, ते नुसते शब्द नसतात. त्यात एक वेगळी चेतना असते, एक दिशा मिळते असं वाटतं.
नक्कीच.
तर मग नेमका काय संदेश आहे हा आणि आपल्यासाठी त्याचा काय अर्थ असू शकतो, जरा खोलात जाऊन पाहूया का?
हो, नक्कीच. स्रोतामध्ये जो मूळ संदेश दिला आहे ना, तो अगदी साधा, सरळ आणि आश्वासक आहे. तो म्हणतो, मनाची घालमेल सोड, जे घडतंय ते तुझ्या हितासाठीच आहे, शांत रहा, मी तुझ्या सोबत आहे.
यात तीन मुख्य भाग दिसतात.
हो.
यात पहिला भाग, मनाची घालमेल सोड, हा ऐकायला किती सोपा वाटतो, पण खरं तर आचरणात आणायला खूप कठीण असतो, नाही का?
बरोबर.
म्हणजे भविष्य किंवा ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत त्यांची चिंता, ती कशी टाळायची? काय म्हणतो स्रोत यावर?
बरोबर आहे तुमचा मुद्दा. स्रोत असं सुचवतो की ही जी घालमेल आहे, जी चिंता आपण करतो ना, ती बऱ्याचदा अज्ञानातून येते, किंवा असं म्हणू की एका मोठ्या योजनेवर आपला विश्वास नसतो तेव्हा येते.
अच्छा.
म्हणजे आपण परिस्थितीचा जास्त विचार करतो, कारण कुठेतरी विश्वास कमी पडतो. म्हणूनच सल्ला आहे की जी घटना घडते आहे त्यात जास्त विचार न करता शांत राहावं, कारण त्या अज्ञानातही स्वामींचं मार्गदर्शन किंवा एक प्रकारचं अदृश्य संचालन आहे असा विश्वास ठेवावा, असं स्रोत सांगतो.
हे महत्वाचं आहे, विश्वास ठेवणं. आता दुसरा भाग बघूया, जे घडतंय ते तुझ्या हितासाठीच आहे. हे तर अजून कठीण वाटतं. म्हणजे जेव्हा संकट येतात, दुःख होतं, तेव्हा ते हिताचं कसं असू शकतं? यावर काही स्पष्टीकरण आहे का स्रोतात?
हो, नक्कीच. स्रोत म्हणतो की याकडे ना तात्पुरत्या फायद्या तोट्याच्या नजरेतून बघू नका, एका मोठ्या व्यापक दृष्टिकोनातून बघा. आलेली संकटं किंवा अडचणी त्या फक्त त्रास नाहीत, त्या खरं तर आपल्या आत्म्याच्या उन्नतीसाठी आहेत. म्हणजे आपल्याला अधिक समजूतदार, सहनशील बनवण्यासाठी, आतून मजबूत करण्यासाठी आवश्यक अनुभव आहेत असं मानलं जातं.
अच्छा, म्हणजे अनुभवातून शिकणं.
हो, अगदी. आणि स्वामींची कृपा किंवा ती सकारात्मक शक्ती, ती सतत आपल्यासोबत असते, जरी ती दिसत नसली तरी ती या अनुभवांमध्येही काम करत असते. म्हणजे जे आज त्रासदायक वाटतंय ते कदाचित भविष्यात आपल्या वाढीसाठी गरजेचं ठरू शकतं, असा काहीसा अर्थ स्रोत मांडतो.
म्हणजे दृष्टिकोन बदलायला हवा असं म्हणताय.
अगदी.
आणि मग शेवटचा भाग येतो, जो खूपच आश्वासक आहे, शांत रहा, मी तुझ्या सोबत आहे.
या साध्या वाक्यात केवढी ताकद वाटते. याचा नेमका अर्थ काय घ्यावा?
ही खरं तर सर्वात मोठी हमी आहे. मी आहे.
बरोबर.
हो, जगात अनेकदा एकटं वाटतं आपल्याला, आव्हानं खूप मोठी वाटतात, पण कोणीतरी आहे सोबत. मग ती अज्ञात शक्ती असो, गुरु असोत किंवा दैवी अस्तित्व, ही भावनाच मनाला प्रचंड आधार देते. स्रोत सांगतो की गुरु हे शरणागताचं रक्षण करतात आणि ते फक्त बाहेर नाहीत, ते आपल्या अंतर्मनातल्या सख्यासारखे आहेत.
आतला आवाज.
हो, ही जाणीवच भीती कमी करते आणि शांतता आणायला मदत करते असं म्हटलंय.
आणि ह्या संदेशाला धरून बुधवारी काही गोष्टी करायला पण सांगितल्या स्रोतात, बरोबर? म्हणजे हा संदेश फक्त ऐकायचा नाही, तर जगायचा आहे असं काहीसं.
अगदी बरोबर. स्रोत काही व्यावहारिक गोष्टी सांगतो ज्या या संदेशाच्या मूळ भावनेशी जुळतात. जसं की शांत आणि स्थिर मनाने निर्णय घेण्याचा प्रयत्न करणं, घाई न करणं, बुधवारी थोडा वेळ काढणं सत्संग, नामस्मरण, जप किंवा ध्यान यासारख्या गोष्टींसाठी. याने काय होतं, मनाची घालमेल कमी होते.
आणि इतरांशी वागण्याबद्दल काय? त्याचाही उल्लेख आहे का?
हो, त्यावरही भर दिला आहे. इतरांशी बोलताना प्रेमळ आणि शांत राहण्याचा प्रयत्न करायचा, कठोर शब्द टाळायचे, नकारात्मक बोलणं टाळायचं. उलट गरजूंना धीर देणारे सकारात्मक शब्द बोलायचे. या कृतींमधून पण स्वामींची कृपा किंवा ती सकारात्मक ऊर्जा आपल्यातून इतरांपर्यंत पोचते असं मानलं जातं.
म्हणजे शांतता आणि सहानुभूती दोन्ही महत्वाचं.
हो, हे आचरण म्हणजे संदेशाला प्रत्यक्षात आणणं आहे. तर थोडक्यात सांगायचं तर स्वामींचा हा बुधवारीचा संदेश आहे ना, तो गोंधळलेल्या चिंताग्रस्त मनासाठी एका दीपस्तंभासारखा आहे असं स्रोत सांगतो. फक्त ही जाणीव, आपण एकटे नाही आणि जे घडतंय त्यातही काहीतरी चांगलं असू शकतं, हीच अनेकदा मन शांत करायला पुरेशी ठरते.
खरंय. आणि या सगळ्या विचारांना बळ देण्यासाठी शेवटी श्री स्वामी समर्थ या जपाचा उल्लेख पण आहे स्रोतात, जो अनेकांसाठी श्रद्धेचा आणि शांततेचा एक मोठा आधार आहे.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार करूया आपण सगळेच, की आज आपल्या आयुष्यात जे काही घडतंय, जरी ते कठीण वाटत असलं तरी त्याकडे हे माझ्या हिताचं असू शकतं का या दृष्टीनं पाहण्याचा प्रयत्न केला तर काय वाटेल? आपल्या अनुभवात, आपल्या मनस्थितीत काही फरक जाणवेल का? यावर विचार करायला काहीच हरकत नाही.